12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे NASHIK जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. दरम्यान ह्याच त्र्यंबकेश्वर मंदिराच्या ट्रस्टने आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नाताळाच्या सुट्ट्या तसेच नवीन वर्षाच्या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रामध्ये आता VIP service ही बंद करण्यात आली आहे. देशाच्या राज्यातून भाविक हे मोठ्या प्रमाणात येथे येत असतात. देशासह राज्यातून भाविक हे मोठ्या प्रमाणात त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय ही होऊ नये म्हणून काही दिवसांकरिता त्र्यंबकेश्वर मंदिर प्रशासनाने VIP दर्शन हे बंद केले आहे.
नमस्कार. नाताळाच्या निमित्ताने व नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत त्या सुट्ट्यांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. तरी मी देवस्थान ट्रस्टतर्फे निरनिराळ्या माध्यमातून जी देवस्थानमध्ये गर्दी होती त्यामध्ये VIP देखील मोठ्या प्रमाणामध्ये येतात. तर राजशिष्टाचार असलेल्या केंद्रीय स्तर, राज्यस्तर, जिल्हाधिकारी यावरून राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना लेखी पत्रव्यवहार, त्या पद्धतीचा लेखी पत्रव्यवहार जर असेल तर अशा 20 लोकांना दररोज वेगवेगळ्या विभागाच्या प्रत्येक विभागाच्या 20 लोकांना सकाळी 7 ते 10 व सायंकाळी 6 ते 7 या वेळेमध्येच राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना दर्शन घेता येईल. त्यामुळे मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो की दिनांक 22 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत या व्यतिरिक्त सर्व VIPंचं दर्शन मंदिर प्रशासनाने बंद ठेवलेले आहे. धन्यवाद.
तुषार ढेपले, ATAL NEWS, Trimbakeshwar.